नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय आणि हक्काची, सामाजिक राजकीय प्रश्नांची दखल या जाणून घ्या दररोजच्या घडामोडी. दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार. परभणी जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या माहितीनुसार परभणी शहरातील वार्ड क्रमांक दोन मधील मदिना नगरातील यंदाच्या दहावी बारावीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी चांगलीच बाजी मारल्याबद्दल नगरसेवक पाशा कुरेशी, अब्दुल मोईज यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थिनींचा बुशरा फातेमा अब्दुल मोईज यांनी समरीन अंजुम, आलिमा फातेमा, नाझिया फातेमा, मिसबा तहेरीन, उजमा फातिमा, तहेरीन सरवरी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थी रांझा बेग, मोहम्मद तोहिद खान यांचा सत्कार नगरसेवक पाशा कुरेशी आणि अब्दुल मोईज यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते फेरोज बेग, सय्यद रफिक पेडगावकर, सय्यद दादन, शेख फारुख बाबरची, शेख शेरू, इर्शाद सरवरी, इर्शाद खान, सय्यद अशफाक, सोहेल खान, सय्यद अजित, शेख बाबा मिया, शेख जावेद, इब्राहिम बेग, अब्दुल्ला अन्सारी, सय्यद वाजिद, शेख शौकत, शेख साजिद, शोहेब बेग आदींची या सत्कार प्रसंगी उपस्थिती होती. Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.